नमस्कार मित्र हो, Vinushree Erandoli मध्ये मी आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. दोस्त हो, आज आपण पाहणार आहोत अतिशय सोपा 10 ओळी मराठी निबंध आणि निबंधाचा विषय आहे माझी शाळा. चला तर पाहू माझी शाळा 10 ओळी मराठी निबंध. माझ्या शाळेचे नाव नूतन विद्यामंदिर शाळा असे आहे. माझी शाळा खूप सुंदर आहे. शाळेत मोठे मैदान आणि सुंदर बाग आहे. आमचे शिक्षक खूप प्रेमळ आणि हुशार आहेत. शाळा दररोज सकाळी 10 वाजता सुरू होते. आम्ही शाळेत खूप काही नवीन गोष्टी शिकतो. शाळेत विविध उपक्रम, स्पर्धा घेतल्या जातात. मला शाळेतील प्रार्थना आणि वर्गातील गाणी खूप आवडतात. माझ्या शाळेत अनेक मित्रमैत्रिणी आहेत. म्हणूनच मला माझी शाळा खूप प्रिय आहे. मित्रांनो, आपणास हा निबंध व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.